बालभारती मराठी इयत्ता पहिली, पान नंबर 14 वरील चित्रे बघ, नावे सांग व दाखव. आता बघा, या ठिकाणी हे जे चिन्ह दिसत आहे हे आहे अ. अशा प्रकारे आपण अ जो आहे हा अ आहे आपण लिहत असतो. आता बघा, हे जे चित्र आहे हे चित्र कशाचं आहे सांगा बरं मुलांनो. हे आहे अननस आणि हे याचं नाव आहे अ न न स, अननस. आता हे चित्र कशाचं आहे बघा बरं. छान, हे आहे अजगर. अ ज ग र. हे चित्र कशाचं आहे सांगा बरं मुलांनो. छान, अ ळी. आता बघा, अ अक्षर शोध. अ अक्षराखाली रेघ, अशा पद्धतीनं रेघ मार. आता पहा, हे आहे क, हे आहे अ, याच्या खाली एक रेष सुद्धा मारलेली आहे. न, म, अ, अच्या खाली आपण काय करू, एक रेष मारू. ल, अ, अच्या खाली एक आपण रेष मारली. स, प आणि अ. या स्त्रीच्या हातामध्ये एक आ नावाची एक पाटी आहे आणि त्या पाटीवर आ असं लिहिलेलं आहे. आता बघा, आजी हे एक चित्र आहे आणि त्याच्या खाली त्या चित्राचं नाव सुद्धा दिलेलं आहे. आजी हा आहे आपल्या घरातील आरसा आणि आरसा हे त्याचं नाव आहे. हे चित्र कशाचं आहे ओळखा बरं मुलांनो. आवळा, आ व ळा.
आता बघा, हे चित्र ओळखा बरं मुलांनो, कशाचं आहे? बरोबर, आ जी. हे चित्र कशाचं आहे? अगदी बरोबर, आ र सा. आणि हे चित्र कशाचं आहे ओळखा बरं मुलांनो? छान, आ व ळा. आता बघा, चित्र बघ, चित्रात दाखवल्याप्रमाणे आ अक्षर दाखव व रेघेने जोड. आता बघा, हे एक रेल्वे गाडीचं चित्र आहे आणि हे त्या रेल्वे गाडीचे डब्बे आहेत. याच्यामध्ये काही शब्द दिलेले आहेत. तर याच्यामध्ये आशा, आकाश, आसन, आवाज. आता ज्याप्रमाणे आ जोडलेला आहे या आला, त्याचप्रमाणे आपल्याला आ जोडायचा आहे या आला. बघा, आपण जोडू. अशा पद्धतीनं आपल्याला आ जोडायचा आहे. त्यानंतर परत हा जोडू आपण या आला. अशा प्रकारे तुम्ही सुद्धा तुमच्या वहीमध्ये, पुस्तकामध्ये करून घ्या. गिरव, लिही व म्हण. आता इथे अ आहे बघा, अशा प्रकारे आपल्याला अ काढायचा आहे. सरळ रेष, परत एक उभी रेष आणि या ठिकाणी आडवी रेष. आता आपण पहिले गिरवून घेऊया. अ, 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 अ. आता खाली सुद्धा आपण लिहू.
अ, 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 अ. तर या ठिकाणी आपल्याला आ दिलेला आहे बघा. या ठिकाणी अशा पद्धतीने आपल्याला आ काढायचा आहे. आता पहिले आपण याला गिरवून घेऊया. आ, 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 आ. धन्यवाद.
असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.